अकरावा योग दिवस आज आपण साजरा करीत आहोत सतत सुरुवातीपासून तुमच्या लोकांकडे कोरोना सोडला तर प्रत्येक योग दिनी मी तुमच्या ह्या वर्षी मग आपल्या स्वास्थ्याकडे लक्ष द्या स्वतःच्या या प्रसन्न समयाचा आनंद घ्या नाव हो श्वास येतो आहे सो जातो आहे औ्या श्रीराम या ओ या आणखीन नाव जे असेल ते पहा तुमचं मन शांत होईल कुठे असतात तुम्ही मध्ये या मध्ये या जसा आपण जपानवर झुकू तो हात खांद्याकडे आणि बाकीचा लांब हात आहे तो मागे चला दहावीकडे झुका दावा हात मागे उठू हात खांद्या घरे मागे पहा मागे पहा सांग चला दुसरीकडे

मांडीवर ठेवा आणि डावीकडे झुकत आपला डावा हात किती खाली जातो पहा झुकणारे बाळा ओ झुकन कुठे पाहतोय हात पुढे येतो योगा बरोबर झुक समोर बा चला सर हा हात खाली दुसरा हात बोल झुका उजवीकडे झुका पाहत्या खालचा हात मुलग्याच्या खाली किती जातो कोणत्या बाजूने जास्त जातो कोणत्या बाजूने कमी येतो आज जैल इरिगेशन सिस्टीम लिमिटेड प्लॅस्टिक पार्क येथे योग दिन साजरा करण्यात आला आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री मोठे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेला हा योग दिवस अद्याप तर चालू आहे आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत पुण्यात पुढच्या पिढ्यासुद्धा ते फॉलो करत आहेत आमचे आदरणीय चेअरमन श्री अशोक भाऊ या योग दिनाचं महत्त्व सर्व जाणून आहेत आणि त्यानिमित्त सर्व सहकाऱ्यांचं शरीर मन तंदुरुस्त राहावं म्हणून दरवर्षी आम्ही इथे योग दिन साजरा करतो आदरणीय गुरुदेव श्री सुभाषचंद्रजी जाकेडे उर्फ सूर्यगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली जयनिर्देश इथे योगाचे वेळोवेळी क्लासेस घेतले जातात आणि आज योग दिन त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ते साजरा होत आहे धन्यवाद या वर्षाची थी थीम आहे आहार गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा